बाहेर मस्त मोठा असा पाऊस पडतोय, थंडगार वातावरण झालंय आणि आपण खाऊयात गरमागरम sinhagad special हे कांदे भजी. नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchen मध्ये स्वागत करते. तर आता पावसाळा चालू आहे आणि पावसामध्ये आपल्याला छान थंडगार वातावरणात गरमागरम कांदे भजी खावेसे वाटतात. तर आज आपण बघणार आहोत सिंहगडावर जसे मिळतात अगदी तसेच खेकडा कांदा भजी आणि त्यासोबतची ही म्हणजे सिंहगडावरची ही स्पेशल चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कांदा भजी करण्यासाठी मी इथे 7 कांदे घेतलेले आहेत. तुम्ही कितीही घेऊ शकता, असं काही नाहीये. आणि आज आपण स्पेशली सिंहगड स्टाईल कांदा भजी करतोय, त्यामुळे आपल्याला कांदे जरा जास्तच लागणार आहेत. चला तर मग आता हे कांदे जे आहेत ते आपण चिरून घेऊयात. हे कांदे चिरायचेत कसे त्याची पण एक मस्त भन्नाट अशी टीप मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया. सर्वात आधी कांद्याच्या खालचा आणि वरचं जे आहे ते काढून घेऊया. हाफ असा कांदा करून घ्यायचा, साल काढून घेऊया. हा कांदा चिरायचा आहे कसा, तर मी एक मस्त अशी टीप तुम्हाला इथे देते. आपण दरवेळेस चिरताना कांदा कसा असा चिरतो, असा उभा, पण तसा न चिरता जर का आपण खेकडा भजी करतोय, sinhagad special कांदा भजी करतोय, तर कांदा जो आहे तो हा असा चिरायचा आहे. हा असा आडवा ठेवून बारीक बारीक अशा, याच्याने काय होतं हे पहा, कांदा जो आहे तो असा मोठा असा कट होतो आणि छान मोठ्या मोठ्या अशा पाकळ्या बनतात आणि त्याच्याने आपले भजी जे आहेत ना ते एकदम क्रिस्पी होतात आणि टोकदार असे होतात. एकदम मोठा मोठा असा कांदा आपला चिरला जातो. हे पहा, हे पहा. तर मग या अशाच प्रकारे मी हे सगळे कांदे चिरून घेते आणि मग आपण बघूया. तर इथे मी सगळे कांदे जे आहेत ते चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा अशा वेगळ्या करून घ्यायच्या आहेत.
सगळ्या पाकळ्या ज्या आहेत त्या अशा मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या कांद्याच्या. तर आता आपण इथे कांद्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता आपण टाकूयात चवीनुसार मीठ. छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता मीठ लावूनच आपल्याला साधारण 10 मिनिटं हे असंच ठेवायचं आहे, कारण याच्यामध्ये आपण पाणी नाही टाकणार आहोत. म्हणून मग मीठ टाकून कांद्याला असं ठेवलं की मग आपोआप त्यालाच पाणी सुटतं. फक्त 10 मिनिटांसाठी आपल्याला हे असं ठेवायचं आहे. मीठ लावून कांदा ठेवला की आपोआप त्यालाच पाणी सुटतं. चला तर मग आता 10 मिनिटांनंतर बघूया. आता आपण इथे 10 मिनिटांनंतर बघतोय. तुम्ही बघू शकता कांद्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. चला तर मग आता अजून काही काही आपल्याला यामध्ये टाकायचं आहे ते टाकून घेऊयात. सोबतच मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. 1 चमचा हळद टाकून घेऊया. त्यासोबतच 2 चमचे लाल तिखट. साधे जे आपले पोह्याच्या साठी आपण जे चमचे यूज करतो ते त्याच चमच्याने मी इथे सगळं टाकत आहे. इथे आपण लाल तिखट टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हिरवी मिरची टाकायची गरज नाही. लाल तिखट जे आहे ते तिखटवाला आहे. त्यानंतर मी इथे ओवा घेतलेला आहे, 1 चमचा ओवा. ओवा छान असा हातावरती चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा स्वाद अजून खुलतो. भजीमध्ये ओवा टाकला ना की एकदम मस्त अशी चव येते. आणि सोबतच मी इथे बारीक अशी चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. चला तर मग आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर जास्त तिखट असं नको असेल तर तुम्ही जे कलरवाला लाल तिखट असतं ते सुद्धा टाकू शकता. मी इथे लाल तिखट जे आहे ते तिखटवालाच घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे कांद्याला किती छान असं पाणी सुटलेलं आहे. फक्त 10 मिनिटांसाठी आपण मीठ घालून ठेवलं होतं आणि किती छान अशा आपल्या मोठ्या अशा कांद्याच्या पाकळ्या झालेल्या आहेत. वाव, एक थेंब सुद्धा आपण यामध्ये पाणी टाकलेलं नाहीये. आणि आता यामध्ये जेवढं बेसन बसणार आहे तेवढंच आपल्याला बेसन टाकायचं आहे. बेसन सुद्धा आपल्याला जास्त असं नाही टाकायचंय. तर आपण हे सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन टाकूयात थोडं थोडं करून.
तर मी इथे बेसन टाकून घेतलेलं आहे, थोडंसंच टाकलेलं आहे आपण. जेवढं लागेल, जेवढं त्यामध्ये बेसन बसतंय तेवढंच आपल्याला टाकायचंय. जास्त पण बेसन असं नाही टाकायचं, कारण की आपल्याला हे छान असे कांदा भजी करायचे आहेत, तर बेसन पण प्रमाणातच आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण एक थेंब सुद्धा पाणी टाकलेलं नाहीये, तरी सुद्धा किती छान असं आपलं बॅटर तयार होतंय. मला वाटतं आपल्याला अजून थोडंसं इथे बेसन टाकायला पाहिजे. आणि आता छान असं मिक्स करून घेऊया. आपलं बॅटर किती छान असं झालेलं आहे. आपण थोडं सुद्धा पाणी न टाकता सुद्धा, म्हणजे आपल्याला पाण्याची गरज लागलीच नाहीये आणि जेवढं बेसन त्यामध्ये बसतंय तेवढं आपण टाकलेलं आहे. तर इथे आपलं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता एक थेंबही पाणी न टाकता आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि किती मस्त असं झालेलं आहे. आणि तुम्ही इथे चेक करू शकता की मीठ बरोबर आहे का, तिखट बरोबर आहे का. जर काही कमी असेल तर ते टाकलं तर चालेल. चला तर मग आता यामध्ये आपण टाकणार आहोत गरम तेलाचं मोहन. यामध्ये आपण सोडा टाकणार नाही आहोत, तर आपण काय टाकणार आहोत, 2 टेबलस्पून मी इथे गरम तेलाचं मोहन टाकलेलं आहे. मी आधी पळीनीच थोडंसं मिक्स करून घेते, कारण की तेल गरम आहे, आणि मग आपण हाताने थोडंसं मिक्स करून घेऊ. याने काय होतं, आपले भजी जे आहेत ना ते एकदम छान आणि क्रिस्पी असे होतात. आणि सोडा आणि हळद हे कधीच आपल्याला एकत्र असं नाही टाकायचं, त्याच्याने काय होतं आपले भजी जे आहेत ते थोडेसे काळपट असे होतात. म्हणून आपण यामध्ये काय टाकलेलं आहे, तेलाचं मोहन, ज्याच्याने आपले भजी छान क्रिस्पी असे होतात. सोडा टाकण्याची गरज नाही. चला तर मग आता हाताने थोडंसं मिक्स करून घेऊया. Yes, perfect. तर इथे आपलं बॅटर जे आहे ते एकदम छान असं तयार झालेलं आहे. चला तर मग आता भजी करायला घेऊया. तर तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला भजी जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. भजींचा असा गोल वगैरे न करता जसे भजी येतील तसे आपल्याला टाकायचे आहेत. म्हणजे ते काय होतात, छान असे त्यांना काटे येतात आणि क्रिस्पी होतात, असा गोळा बनून राहत नाही. त्यालाच तर खेकडे भजी म्हणतात. आणि त्यांना शेप नाही द्यायचा, जसे येत आहेत हातात तसेच ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
मीडियम फ्लेमवरती छान असं आपल्याला तळून घ्यायचे आहे. भजी टाकल्या टाकल्या लगेचच त्यांना हलवायचं नाही, थोडेसे ते तळू द्यायचे आणि मग त्यांना हलवायचं. नाहीतर काय आहे की आपल्या भज्यांचा शेप बदलू शकतो किंवा ते तुटू शकतात. थोडेसे ते तळले गेले की मग आपण त्यांना थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूंनी छान असे तळले गेले पाहिजे. तुम्ही खास करून पावसाळ्यामध्ये जेव्हा सिंहगडावरती जाता तेव्हा हे भजी आपल्याला खायला भेटतात आणि त्यांच्यासोबत ना एक चटणी सुद्धा असते. ती चटणी सुद्धा कशी करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि त्या मौसममध्ये म्हणजे मस्त छान असा पाऊस पडतोय आणि बाहेरचं सगळं छान असं वातावरण आहे, गरमागरम भजी आणि ती चटणी, आहा, खूप छान चव येते आणि ती फिलिंगच खूप भारी असते. त्यामुळे नक्की तुम्ही हे भजी जे आहेत ते घरी तरी नक्की ट्राय करून बघा. पाऊस पडत असताना हे असे भजी खायला खरंच खूप मज्जा येते आणि सोबत जर का फक्कड असा चहा असेल ना, आहा, छान असे ब्राउनिश होस तोपर्यंत आपण तळून घेऊयात भजींना. मी पावसाळा स्पेशल घरी काय काय करता हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी पण करून ते खाईन. कसं आहे, पावसाळ्यामध्ये आपल्याला असं थोडंसं स्पायसी, थोडंसं तळलेलं असं खायला खूप छान लागतं. तर तुम्ही काय काय करून खाता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मग आपले भजी जे आहेत ते इथे तळून तयार आहेत, काढून घेऊया. छान असं तेल जे आहे ते नितळून घ्यायचं. या अशाच प्रकारे आपण सगळे भजी मस्त असे तळून घेऊया. वाव, तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी, टोकदार आणि आपले खेकडा कांदा भजी किती छान झालेत. चला तर असे सगळे भजी तयार करून घेऊ. तर मग आता सिंहगडावरती आपल्याला कांदे भजींसोबत जशी चटणी भेटते, स्पेशल चटणी, sinhagad special चटणी, ती आता आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कांदा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये आपण टाकूयात थोडंसं लाल तिखट. तुम्ही कलरवाला लाल तिखट टाकलात तरी सुद्धा चालेल. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया.
सोबतच आपल्याला यामध्ये गरम तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर इथे मी जे भजी तळून घेतलेले आहेत ते गरम तेलाचं मोहन टाकते. हा असा कांदा जो आहे तो असा चरचरायला पाहिजे. छान असं मिक्स करून घेऊया. आणि इथे आपली sinhagad special कांदा भजीसोबतची चटणी सुद्धा तयार आहे. वाव, खूप छान दिसते. चला तर मग आता सर्व करून घेऊया. इथे आपले मस्त गरमागरम sinhagad special कांदा भजी आणि त्यासोबतची स्पेशल चटणी तयार आहे. आणि वाव, मस्त बाहेर पाऊस पण पडायला लागलेला आहे. माझे भजी करून झाले आणि पाऊस स्टार्ट झाला, जसं काही वाव मौसम असा तयार झालेला आहे. आणि गरमागरम कांदे भजी. तर तुम्ही सुद्धा हे sinhagad special ही स्पेशल चटणी आणि हे खेकडा कांदा भजी नक्की करून पहा. कसे होतात मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, त्यासोबतच बेल आयकॉन वरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.